ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क 9730106477.
जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांची रणधुमाळी सुरू झाली आहे. सिंधुदुर्गात निवडणुका म्हटलं की अर्थातच सर्वांचं लक्ष असतं ते कणकवली तालुक्याकडे. सर्वाधिक राजकीय धुमाकूळ आणि हाय व्होल्टेज लढती याच तालुक्यामध्ये असतात. यावेळी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या अनुषंगानं कणकवली तालुक्याचं चित्र नेमकं काय आहे याविषयी चर्चा केली आमचे प्रतिनिधी उमेश बुचडे यांनी आमचे प्रतिनिधी स्वप्नील वरवडकर यांच्याशी. पाहूयात.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक ही 8 वर्षानंतर जाहीर झालेली आहे. आपण कणकवली तालुक्यात आहोत. कणकवली तालुक्याची 8 जिल्हा परिषद आहेत आणि 16 पंचायत समिती आहेत आणि याच अनुषंगाने कणकवलीत नेमकी काय आहे राजकीय परिस्थिती सध्याची आपण जाणून घेणार आहोत. आमचे या संबंधित प्रतिनिधी आहेत स्वप्नील वरवडेकर, यांच्याकडून जाणून घेणार. स्वप्नीलजी नमस्कार.
नमस्कार.
विशेष म्हणजे कणकवली हे राजकीय केंद्रबिंदू आहे कणकवलीमधलं, तर सिंधुदुर्ग जिल्ह्याचंच आहे आणि याच कणकवलीमध्ये जिल्हा परिषदचे दिग्गज उमेदवार या निवडणुकीत असतात आणि त्यानंतर मग याच मतदारसंघातले हे जिल्हा परिषद अध्यक्ष देखील झालेले आहेत. एकंदरीत सध्याची परिस्थिती काय आहे या कणकवली पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेची, काय सांगाल?
कणकवली तालुक्याचा जर विचार केला तर कणकवली हा जो असा तालुका आहे जो कायमच नारायण राणेंच्या सदैव पाठीशी राहिला आहे. 1992 साली या सिंधुदुर्गची जिल्हा परिषदेची पहिली निवडणूक झाली होती. त्या निवडणुकीचा अपवाद सोडला तर 1997 पासून सिंधुदुर्गची जिल्हा परिषद ही कायमच नारायण राणेंच्या ताब्यामध्ये आहे. मग नारायण राणे कधी काँग्रेसमध्ये होते, तत्पूर्वी कधी शिवसेनेमध्ये होते, त्यानंतर भाजपमध्ये आहेत. नारायण राणे ज्या ज्या पक्षामध्ये होते त्या त्या पक्षाच्या ताब्यामध्ये ही जिल्हा परिषद गेलेली आहे आणि नारायण राणेंच्या ताब्यामध्ये ही जिल्हा परिषद जेव्हा जेव्हा राहिली आहे त्याच्यामध्ये कणकवली तालुक्याचा वाटा हा अर्थातच सर्वाधिक मोठा आहे. 1997च्या सुमारास ही कणकवली तालुक्याची पंचायत समिती आणि त्याअंतर्गत असणारे सर्व जिल्हा परिषद मतदारसंघ हे त्यावेळेच्या नारायण राणे यांच्या शिवसेनेच्या ताब्यामध्ये आले होते. त्याच्यानंतर साधारण 2002च्या सुमारास जिल्हा परिषदेची निवडणूक झाली होती. त्यावेळीसुद्धा या कणकवली तालुक्याने नारायण राणे यांच्या तेव्हाच्या शिवसेनेला साथ दिली होती. पुढे 2007ची जिल्हा परिषद असेल, 2013चा जो काळ होता तो वास्तविक जिल्हा परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने राणेंसाठी तसा काहीसा कठीण होता. मात्र हा कणकवली तालुका होता जो नारायण राणेंच्या पूर्णपणे पाठीशी राहिला होता. कणकवली तालुक्यातील जे 8 जिल्हा परिषद मतदारसंघ आहेत ते 8 पैकी 8 जिल्हा परिषद मतदारसंघ त्यावेळी नारायण राणेंच्या त्यावेळच्या काँग्रेसने जिंकले होते. नारायण राणे हे त्यावेळी काँग्रेसमध्ये होते. दुसऱ्या बाजूला त्यावेळी जे 16 पंचायत समिती मतदारसंघ आहेत, 16 पैकी तब्बल 15 पंचायत समिती मतदारसंघ जे त्यावेळी काँग्रेसने जिंकले होते. 2017मध्ये ज्यावेळी जिल्हा परिषद निवडणूक झाली तेव्हाही नारायण राणे काँग्रेसतर्फेच लढले होते. त्यावेळेचं तो वैशिष्ट्य असं आहे, पंचायत समितीच्या सर्व 16च्या 16 जागा आणि जिल्हा परिषदेच्या सर्व 8च्या 8 जागा ह्या त्यावेळी काँग्रेसने जिंकल्या होत्या, ज्या नारायण राणेंच्या नेतृत्वाखालची काँग्रेस त्यावेळी कार्यरत होती. आता पुन्हा इकडे प्रश्न असा आहे की यावेळच्या निवडणुकीमध्ये काय होणार.
मी एक स्वप्न सांगतो की 8 वर्षानंतर ही निवडणूक होते एकंदरीत आणि उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आता एक दिवस शिल्लक आहे, अवघा एक दिवस शिल्लक आहे एकंदरीत. एवढा म्हणजे एवढा का वेळ लागतोय एकंदरीत, काय दोन्ही बलाढ्य पक्ष आहेत.
गंमत अशी आहे, साधारणपणे भाजप आणि शिवसेना यांची युती काही दिवसापूर्वी जाहीर झाली आहे. वास्तविक मध्यंतरी आपण कणकवली नगरपंचायतीच्या निवडणुका कव्हर केल्या होत्या. कणकवली नगरपंचायत निवडणूक असेल किंवा त्यावेळच्या जिल्ह्यातील आता झालेल्या नगरपरिषद निवडणुका असेल, 4 निवडणुका होऊन गेल्या होत्या. तिथे भाजप आणि शिंदेची शिवसेना हे सत्तेतील दोन पक्ष समोरासमोर लढले होते. अर्थात त्याचे परिणाम भलेही चारही ज्या नगरपालिका आहेत त्या 2 गेल्या आहेत शिंदेच्या शिवसेनेकडे, एक गेली आहे भाजपकडे, एक गेली आहे कणकवली शहर विकास आघाडीकडे. अर्थातच विरोधकांच्या हाती भलेही काही लागलं नसलं तरी एकंदर निकाल बघितला तर कुठेतरी सत्ताधाऱ्यांनी काहीसा फटका सहन करावा लागला होता. कदाचित याच अनुषंगाने भाजप आणि शिंदेची शिवसेना हे दोन्ही पक्ष यांच्या आता जिल्हा परिषद निवडणुकीसाठी आघाडी झाली आहे, आता युती झाली आहे.
युती झाली आहे, युती झाली
अर्थातच आता युती झाल्याच्या नंतर या दोन्ही पक्षांमध्ये उमेदवारांची संख्या मोठी आहे.
मोठी आहे.
अर्थातच झालं असं आहे की कुठल्या मतदारसंघामध्ये नेमके कुठले उमेदवार द्यायचे, दुसऱ्या बाजूला भलेही त्यांच्यामध्ये काहीतरी ॲडजस्टमेंट झाली असेल की या जागा भाजपला सोडायच्या आहेत, या जागा शिंदे शिवसेनेला सोडायच्या आहेत, पण ते नेमक्या कुठल्या जागा त्याचाही प्रश्न आहे. हेच कारण आहे की उमेदवार जाहीर व्हायला थोडासा विलंब लागतो आहे.
हो, पण नेमक्या लढती या कोणत्या महत्वाच्या असतील या मतदारसंघातील, नेमक्या लढती कोणत्या महत्वाच्या असतील, काय सांगा त्याबद्दल?
अनेक लढतींची उत्सुकता आहे. स्पेशली मी मुद्दाम इथे उल्लेख करेन, कणकवली तालुक्यामध्ये नाटळ आणि हरकुळ बुद्रुक हे जे दोन जिल्हा परिषदेचे मतदारसंघ आहेत ते खुल्या प्रवर्गासाठी राखीव आहेत.
येस, बरोबर.
हां, साहजिकच या दोन्ही ठिकाणी इच्छुकांची संख्या मोठी असणारच आहे. पण या दोन्ही मतदारसंघाचं एक वैशिष्ट्य सांगायचं आहे. नाटळ जिल्हा परिषद मतदारसंघ आहे, हा मतदारसंघ जे भाजपमध्ये असणारे संदेश उर्फ गोट्या सावंत हे वर्षानुवर्ष त्या मतदारसंघावरती वर्चस्व राखून आहेत. गोट्या सावंत तिथून बऱ्याच वेळा जिल्हा परिषद सदस्य होते. त्यांच्या पत्नी संजना सावंत यासुद्धा तिथून जिल्हा परिषद सदस्य झालेल्या आहेत. विशेष म्हणजे गोट्या सावंत आणि संजना सावंत हे जे दाम्पत्य आहे यांनी जिल्हा परिषदेचं अध्यक्षपदही भूषवलेलं आहे. पुन्हा एकदा हा मतदारसंघ खुल्या प्रवर्गासाठी राखीव असल्यामुळे तिथून अर्थातच गोट्या सावंत आणि संजना सावंत या उत्सुक आहेत. आणि त्यांचं एकंदर प्राबल्य लक्षात घेतलं तर त्यांच्यासमोर विरोधी पक्ष जे आहेत, म्हणजे ठाकरेंची शिवसेना असेल, शरद पवारांची राष्ट्रवादी असेल किंवा काँग्रेस पक्ष असेल किंवा महाविकास आघाडी असेल, हे नेमका कोणता उमेदवार देतात हे पाहणं औत्सुक्याचं आहे. आणि सर्वाधिक जी मोठी उत्सुकता आहे ती हरकुळ बुद्रुक या मतदारसंघाची, कारण याचं वैशिष्ट्य असं आहे, हरकुळ बुद्रुक हा जो मतदारसंघ आहे त्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष, जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष सतीश सावंत यांनी अनेक वेळा केलेला आहे.
मी 2च मिनिटं थांबवतो. सतीश सावंत यांचं नाव पुढे आलं, पण नेमके या सतीश सावंत या प्रक्रियेत कुठे दिसतच नाही आहेत. नेहमी त्यांनी आपली भूमिका देखील कुठली जाहीर केली नाही आहे. कुठला उमेदवारी अर्ज कुठल्या सदस्यपदातून भरणार, हरकुळ भरणार, आठव भरणार, हे काय जाहीर केलं, काय नेमकं रणनीती असेल यांची?
वास्तविक आता याविषयी अधिक बोलावं लागेल. सतीश सावंत हे हरकुळ बुद्रुक मतदारसंघातून अनेक वेळा निवडून आलेले आहेत. त्याच्यानंतर काही मला वाटतं त्या मतदारसंघामध्ये आरक्षण पडलं होतं, त्याच्यामुळे त्यांना कणकवली तालुका सोडून नजीकचा जो कुडाळ तालुका आहे तिथल्या आमरड जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये ते गेले होते, तिकडून निवडूनही आले होते. नंतरच्या काळामध्ये त्यांनी विधानसभा निवडणूकही लढवली होती. त्याच्यामुळे सध्या ते जिल्हा परिषद निवडणुकीसाठी उत्सुक आहेत की नाहीत याविषयी अद्याप त्यांनीही भाष्य केलेलं नाही आहे. कोकणसाद लाईव्हच्या माध्यमातून आपण त्यांनी ही विचारणा करण्याचा प्रयत्नही केला होता, मात्र त्यांनी अद्यापही म्हणजे आपण लढवणारच नाही असंही जाहीर केलेलं नाही. त्याच्यामुळे साहजिकच प्रश्न पडतो सतीश सावंत ही निवडणूक लढवणार आहेत की नाहीत. मात्र सतीश सावंत यांनी हरकुळ बुद्रुक मतदारसंघामधून निवडणूक लढवली तर या मतदारसंघामध्ये एक मोठी चुरस पाहायला मिळणार आहे, कारण सतीश सावंत यांचं हरकुळ बुद्रुक मतदारसंघावरती एक मोठं प्राबल्य आहे. अनेकदा त्यांनी त्याचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. आता गंमत अशी आहे, दुसऱ्या बाजूला सतीश सावंत ज्यांनी साधारणपणे 2019 विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान नारायण राणे यांची साथ सोडली होती आणि त्यानंतर ते शिवसेना पक्षामध्ये गेले होते आणि सध्या ते उबाठा शिवसेना पक्षामध्ये कार्यरत आहेत. वास्तविक सतीश सावंत ज्यावेळी बाहेर पडले त्यावेळी प्रश्न होता की हरकुळ बुद्रुक मतदारसंघ जो आहे तो मतदारसंघ राणेंच्या वतीनं कोण राखणार. त्यावेळी त्या मतदारसंघामध्ये गोट्या सावंत त्या रिंगणामध्ये उतरले होते. गोट्या सावंत यांनी तिथल्या स्थानिक मग ग्रामपंचायत किंवा अन्य कोणत्याही निवडणुका असतील तेथे वेळोवेळी मोठी ताकद लावली होती. त्याच्यामुळे कदाचित आता येणारी जिल्हा परिषद निवडणूक आहे तिकडे सुद्धा भाजपच्या वतीने गोट्या सावंत हे हरकुळ बुद्रुक मतदारसंघातून निवडणूक लढवतील अशी एक शक्यता वर्तवण्यात येत आहे. साहजिक दुसऱ्या बाजूला उबाठा शिवसेनेकडून जर सतीश सावंत सुद्धा रिंगणात उतरले तर सतीश सावंत विरुद्ध गोट्या सावंत ही हाय व्होल्टेज लढत सिंधुदुर्गवासियांना अनुभवायला मिळणार आहे, बघायला मिळणार आहे.
निश्चितच ही हाय व्होल्टेज लढत बघायला मिळू शकते. उद्याचा एक दिवस आहे उमेदवारी अर्ज भरण्यासाठी. पण आता या मतदारसंघातले नेमके प्रामुख्याने प्रश्न देखील आहे, ते जनतेला आपल्याला विकासात्मक मुद्दे असतील किंवा काही जनतेच्या अपेक्षा असतील उमेदवारांकडून, त्या नेमक्या काय असतील, काय सध्याची परिस्थिती?
समस्या म्हणाल तर भरपूर मोठ्या आहेत, मात्र एका समस्येविषयी बोलावंच लागेल, ती म्हणजे रोजगाराची समस्या. कणकवली हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एक मध्यवर्ती शहर आहे. मुख्य म्हणजे या शहरामध्ये एक मोठी बाजारपेठ आहे. असं असताना सुद्धा ह्या कणकवली शहरामध्ये किंवा या कणकवली तालुक्यामध्ये रोजगारविषयक अशी कोणतीही भरीव कामगिरी अद्यापर्यंत झाली आहे असं अद्यापही दिसत नाही आहे. खूप वर्षापूर्वी सध्याचे भाजप नेते खासदार नारायण राणे यांनी या कणकवली तालुक्यामध्ये कासर्डे नावाच्या ठिकाणी MIDC आणण्याचा एक प्रयत्न केला होता. त्यावेळी तिथल्या स्थानिक ग्रामस्थांनी वगैरे त्याला विरोध केला होता, मग तो प्रकल्प बारगळला होता. मात्र असे काही ठराविक काही गोष्टी सोडल्या, इथे महाविद्यालयीन युवक अगदी ग्रॅज्युएशनपर्यंत किंवा पोस्ट ग्रॅज्युएशनपर्यंत शिक्षण घेत आहेत, पण त्यानंतर ते पुढच्या म्हणजे उद्योगधंद्यांसाठी किंवा नोकरीच्या अनुषंगाने मुंबई गाठत आहेत. तर सर्वाधिक ही मोठी समस्या आहे. दुसऱ्या बाजूला अनेक ठिकाणी रस्त्यांचीही समस्या आहेत. आपण जे आता कणकवली शहरामध्ये बघतो इथलं फ्लायओव्हर ब्रिज आहे, भले ते ब्रिज पूर्णत्वास झालं, त्याच्यावरती वाहतूक सुरू जाऊन बरीच वर्ष झाली आहेत, पण असं असलं तरीसुद्धा त्या ब्रिजच्या वरतीसुद्धा आणि ब्रिजच्या खालीसुद्धा बऱ्याच समस्या आहेत. सातत्याने त्या ब्रिजला वरती तडे जात आहेत, त्याच्यामुळे त्या ब्रिजचे अनेक लेन बंद असतात.
दुसऱ्या बाजूला त्या ब्रिजचा खालचा भाग आहे जो कायमच वाहनांनी व्यापलेला असतो. अशा अनेक समस्या आहेत. आजही या कणकवली शहरामध्ये स्वतंत्र पार्किंगची व्यवस्था नाही आहे. ह्या कणकवली शहराच्या समस्या आहेत. मग तशाच ग्रामीण भागातील अनेक समस्या आहेत. भलेही म्हणजे आता वर्षानुवर्ष ह्या कणकवली तालुक्यामध्ये विकास कामं होत असतात असं सांगितलं जातं आहे, मात्र आजही तालुक्यातले अनेक रस्ते आहेत ज्यांची अवस्था दयनीय आहेत. अशा अनेक समस्या आहेत आणि या समस्या आहेत ज्या येणाऱ्या काळामध्ये सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेच्या माध्यमातून सोडविल्या जाव्यात अशी अपेक्षा ग्रामस्थ नागरिक करीत आहेत.
खड्डे आहेत, गटार आहेत, पाणी आहे. निश्चितच स्वप्नील, आपण खूप विश्लेषण एक छान केलेलं आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यात या जिल्हा परिषदेसाठी. मी कोकणसाद लाईव्हच्या माध्यमातून आपल्या दर्शकांना सांगेन की ह्या कणकवली जिल्हा परिषदेमध्ये 8 आणि 16 पंचायत समिती ही सदस्य आहेत आणि यापैकी नेमके कोण उमेदवार असणार हे आता उद्या जाहीर होईल. पण एकंदरीत या उमेदवारांकडून नागरिकांच्या अपेक्षा आहेत, काय त्या अपेक्षा आता हे येणारे सदस्य आहेत ते पार पडतील काय किंवा ते त्यांना सोडवू शकतील काय हे देखील पाहावं लागणार आहे. पण हाय व्होल्टेज ड्रामा तसं आमचे स्वप्नील वरवडकर यांनी सांगितलं आहे की नाटळ आणि हरकुळ बुद्रुकमध्ये आहे, कारण सतीश सावंत हे जर संदेश सावंत यांच्या विरोधात उभे राहिले तर हाय व्होल्टेज ड्रामा हा कणकवली तालुक्यातील कुठल्या तरी या नाटळ किंवा हरकुळ मतदारसंघामध्ये बघितला जाऊ शकतो आणि आपल्याला दिसून येऊ शकतो. त्यामुळे आपण संपूर्ण या घडामोडींकडे लक्ष ठेवणार आहोत. आपण पहा Kokansad Live. Cameraman Sahil बागवेसह उमेश बुचडे, कोकणसाद live, Kankavli.